SRK Shahrukh खानचं जे घर आहे ते पाहायला गेलो होतो. सगळे खूप एक्सायटेड होते आणि मला ऑलमोस्ट डिप्रेशन आलं, because मला असं वाटलं की आपण किडे मुंगीसारखे आहोत ह्या सिटीमध्ये. मला काय म्हणजे एखादा व्यक्ती मे बी इथून लॉस एंजलिसला जाऊन स्ट्रगल करत असेल तर काय फिलिंग असेल, तसं मला होतं खरोखर. आणि 29ला माझा पहिला दिवस होता आणि 29ला आषाढी एकादशीचा दिवस होता. शेवटी आमचे प्रोड्युसर दिग्दर्शकांना म्हणत होती की अरे इसका कुछ तो है, हे एकादशीच्याच दिवशी ह्याचं हे पण आलं असं. सो ते काहीतरी कृपा असेल तरच एवढ्या करोडो लोकांमधून मी काय एवढा ग्रेट असेल की मला हे बॅक टू बॅक कामं मिळतात. म्हणजे काहीतरी कृपा.
काय गंमत आहे ना, म्हणजे म्हणजे हा योगायोग छान आहे आणि शुभ आहे. <laughs> नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघता letsupp Marathi. मंडळी, निवांत वेळी तुम्ही टेलिव्हिजन समोर बसून अनेक मालिका बघता आणि त्या मालिका तुमचं मनोरंजन करतात आणि त्यात आणखी एक भर होते नवी मालिका आणि त्या मालिकेतील हे कलाकार. खूप खूप स्वागत आहे लेट्सअपवर.
Thank you.
अजिंक्य, तुला आधी विचारेन कारण पुन्हा एकदा त्याच सेटवर होणार आहे तुझा शूटिंग इथेच.
ॲक्च्युली हा माझा ओरिजिनल सेट हा नव्हता. इथे आम्ही एक सिक्वेन्स केला होता याच्या जस्ट जवळच्या सेटवर, पण हा जवळपासच्याच एरियामध्ये माझं पुन्हा पुन्हा ठाण्यात.
राईट, पुन्हा ठाण्यात.
<laughs>
पण हे कॉम्बिनेशन ट्रेलर जे बघतायत, प्रोमोज बघतायत विशेष करून, त्याच्यात आवडतंय आणि तुला विशेष करून तुझा जो लुक आहे तो इंटरेस्टिंग वाटतोय, तर तुला काय फीडबॅक्स मिळाले त्याबद्दल सुरुवातीला जर सांगितलं.
हो, नक्कीच. यामध्ये मी मयुरी हा रोल करते आहे आणि सोबतच भाऊसाहेब हा रोल करते आहे. म्हणजे मयुरी एकदम चुलबुली मुलगी, एकदम घाई-घाई करणारी आणि भाऊसाहेब बॉडीगार्ड म्हणजे एकदम शांत. सो रिव्ह्यूज मला जेव्हा सगळ्यांना प्रोमो आउट झाला, जेव्हा सगळ्यांनी पाहिला, माझ्या रिलेटिव्हजने, माझ्या फ्रेंड्सने, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांची एकच सगळ्यांची रिॲक्शन होती की अगं तू मुलग्यामध्ये किती गोड दिसतीयेस, म्हणजे इतका क्यूट किंवा असं इतका गोड बॉडीगार्ड, असं सगळेजण मला म्हणत होते की इतका क्यूट आणि इतका छोटूसा बॉडीगार्ड कसा काय असेल.
क्यूट एकदम.
म्हटलं तुम्हाला जी उत्सुकता लागली आहे की छोटूसा बॉडीगार्ड का आहे, म्हणजे कळते थोडंफार की ती मुलगी आहे थोडंसं जेस्चर्सवरून, पण तरीही ती बॉडीगार्ड का आहे, तर या काचं उत्तर जे आहे ते तुम्हाला 17 तारखेपासून सगळ्यांना नक्की मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मालिका पाहायची आहे. हे सगळ्यांना मी माझ्या रिलेटिव्ज, माझे फ्रेंड्स जे काय आहेत त्या सगळ्यांना मी हे सांगितलं होतं.
अजिंक्य, तू धडाधड सुरू आहे तुझं, म्हणजे चित्रपट, मालिका आणि पुन्हा एकदा ही मालिका, <laughs> काय फिलिंग आहे त्याबद्दल?
I mean हे फील्ड इतकं अनसर्टन आहे. मी काय थॉट घेऊन जेव्हा आलो होतो परभणीवरून पुण्याला, इंजिनिअरिंग केलं आणि समहाऊ कसं तरी घरच्यांना कन्व्हिन्स करून जर्मन शिकत होतो मास्टर्स करण्यासाठी. ते सोडून म्हटलं एक वर्षभर तरी मला जाऊ द्या मुंबईला, काहीतरी पैसे कलेक्ट करून. बिचारे माझे आईवडील, त्यांनी एक्स्ट्रा पैसे घेऊन मला इथे पाठवलं. तेव्हा मला लिटरली, मी लोखंडवालामध्ये राहायचो, मला अशा मोठ्या मोठ्या बिल्डिंग मुंबईच्या बघून भीती वाटायची की बापरे, इथे ऑलरेडी लोकांनी एवढं अचीव्ह केलं आहे. म्हणजे मला आठवतं मी बँड्राला ते SRK Shahrukh खानचं जे घर आहे ते पाहायला गेलो होतो. सगळे खूप एक्सायटेड होते आणि मला ऑलमोस्ट डिप्रेशन आलं, because मला असं वाटलं की आपण किडे मुंगीसारखे आहोत ह्या सिटीमध्ये मला काय म्हणजे एखादा व्यक्ती मे बी इथून लॉस एंजलिसला जाऊन स्ट्रगल करत असेल तर काय फिलिंग असेल, तसं मला होतं खरोखर. आत्ता असं वाटतं की एवढं काय होतं, मी इतका का घाबरत होतो, इथे पण लोकच आहेत आणि असं. पण जेव्हा माझी भाषा परभणीची, मला इथलं काही उठणं बसणं माहिती नाही, बॅकग्राऊंड तुमचं फिल्मी नाही किंवा फिनान्शियली तुम्ही खूप स्ट्रॉंग नाही, चांगलं एज्युकेशन होतं बट ते त्याचा इथे काही उपयोग नाही, कोणालाच तुम्ही ओळखत नाहीत, ह्या परिस्थितीमध्ये एक सुरुवात करणं आणि कट्टू आज 6 वर्षांनंतर बॅक टू बॅक जेव्हा मी कामं करतोय रोजचे रोज स्वतःच्या हिमतीवर आणि चांगल्या आशीर्वादांमुळे घरच्यांच्या चांगली चांगली कामं घडतात आणि बघता बघता एक अनुभवी कलाकार म्हणवला जातोय मी. आणि म्हणजे अजून खूप काही करायचं आहे, बट हे बॅक टू बॅक ही कामं मिळणं पण म्हणजे हेही नसे थोडके म्हणतात तसं, तर माझ्यासाठी हे खूप भारावून टाकणार आहे. आणि म्हणजे पहिलं काम महेश कोठारेजींसोबत, दुसरं काम म्हणजे मंदार देवस्थळी सरांसोबत, फिल्म झाली, कुठे ॲडल्ट कॉमेडी फिल्म काय, कुठे सरीसारखा सिनेमा जो एका कन्नडा सुपरहिट फिल्मचा रिमेक, आणि आता मी लंडनला जाऊन शूट करून आलो कन्नी हा सिनेमा, आणि आता ही सिरियल अजय मयेकर सरांसोबत ह्या वास्तूमध्ये जिथे ऑलरेडी इतका सक्सेसफुल शो झाला आहे. सो हे सगळं किती एखादी व्यक्ती मला असं म्हणजे देव हात बोटाला पकडून चांगले चांगले लोक भेटवतो, खरोखर असं फिलिंग येतं.
वाट दाखवतो.
आणि एकादशीच्या दिवशी मिळालेला हा शो, सो हे काहीतरी खूप ग्रेट योगायोग आहेत आणि मी खूप काहीतरी पुण्य केलं असेल तेव्हा हे घडत आहे.
योगायोग असाच सातत्याने तुझ्यासोबत कायम राहू देत. पण तू या इतकी सगळी कामं केल्यानंतर चोखंदळ झालायस की ज्या पद्धतीनं तुझ्याकडे काम येतंय त्याला नीट निरखून, कारण सुरुवातीला काय असतं, काम मिळणं गरजेचं असतं, पण एका एका कालावधीनंतर आपण काम करत जातो तेव्हा चोखंदळ किंवा आपण बघतो की काय पद्धतीचं काम करायला हवं.
हो, जितकं मिळेल. योगायोगाने अगदी विठू माऊली जेव्हा मी करत होतो तेव्हाही लोकांकडून ज्या ज्या रिस्पॉन्स पण येत नव्हता ना, एक दीड आठवडा असा होता तेव्हा मला अशा अशा लोकांकडून रिस्पॉन्स मिळाला जे माझा फोनही उचलायचे नाही, असं बोलून की अरे तू इतके दिवस कुठे होता, तुझे डोळे चांगले आहेत, स्माईल चांगले. आणि मी अगदी 23 एक वर्षांचा होतो, 23-24. आणि तर त्यावेळेलाही माझ्याकडे संधी होती सुदैवाने एक अशी खूप चांगल्या प्रोडक्शनची हिंदी मालिका जिथे एक लहान मुलगा आणि मोठी मुलगी यांचं लग्न होणार होतं आणि ती बहुतेक फार चालत नव्हती TRP wise, तर ते त्या मुलाला मोठा करत होते आणि त्याचा चेहरा माझ्याशी मिळता जुळता आहे असं ते मला तेव्हा सांगत होते. पण विठू माऊली ही मालिका महेश कोठारेजींची येते असंही कळलं आणि माझं तिथे शॉर्टलिस्टिंग झालं होतं. माझी मम्मी वॉज लाईक, नाही तुझा एकादशीचा जन्म आहे, विठू माऊली ही मालिका कर. आपल्याला त्यांनी सगळ्यात आधी विचारलं महेशजींनी, म्हणजे त्यांच्या प्रोडक्शनकडून. सो माझं असं झालं ओके ते करायचं. सो तेव्हा सुदैवाने माझ्याकडे संधी होती निवडण्याची. दुसरी मालिका मन उडू उडू झालं करताना मी कलर्स हिंदीवरची एक मालिकेसाठी म्हणजे ऑलमोस्ट फायनल झालो होतो आणि माझ्या हो किंवा नाही म्हणण्याची वाट होती आणि त्यांच्याही साईडने एक फायनल कॉल. आणि त्यावेळेला मला ही मालिका मिळाली, मी ही मालिका निवडली आणि ती मालिका, त्या दोन्ही मालिका 6-6 महिन्यात बंद झाल्या. ज्या हिंदीवाले ऑप्शन नाही मी म्हणणार, पण त्या ज्या संधी होत्या, आणि मी मराठी निवडल्या आणि त्या अगदी म्हणजे मला एक वेगळी पर्वणी ठरल्या, ब्लेसिंग. आणि सेम ह्यावेळीही तसंच झालं. तो हिंदीवाला रोल वॉज ओके, पण अगेन मला आता जो काही अनुभव ठरला आहे आणि एकादशीला येणारं काम तर मी अजिबातच नाही नाही म्हणणार.
पण हा योगायोग मला माहीत नव्हता खरं.
हो, जेन्युइनली.
तुझा एकादशीचा जन्म आणि विठू माऊली मालिका तू केलीस, त्याच्यानंतर मिळालेली लोकप्रियता आणि या मालिकेसाठी पण एकादशीची ज्योती कॉल दिवशी.
हो, एकादशी मन उडू उडू झालं, पण एकादशी म्हणजे एखाद्याला वाटेल की हा काय हो फार देवच जन्माला आला की काय वगैरे असं, पण आता हे आहेत योगायोग, तर मी काय करू?
पण खरंच योगायोग.
माझ्याकडे रिटर्नमध्ये ते मेसेजेस आहेत की ज्या ज्या दिवशी माझं सिलेक्शन झालं. बरं, इवन एपिसोडचा पहिला डे आम्ही 20 तारखेला, 20 मे की जून, 20 जूनला शूटिंग सुरू केलं. मुहूर्त, मी मुहूर्ताला पण आलो, पण माझं शूट आज नाही आहे, उद्या नाही आहे, परवा नाही आहे. मुलीचं घर त्यांनी लावलं, म्हणजे जान्हवीचं, मयुरीचं. आणि 21, 22, 23, 24 असं 28 तारीख उजाडली आणि 29ला माझा पहिला दिवस होता आणि 29ला आषाढी एकादशीचा दिवस होता. शेवटी आमचे प्रोड्युसर दिग्दर्शकांना म्हणत होती की अरे इसका कुछ तो है, हे एकादशीच्याच दिवशी ह्याचं हे पण आलं असं. सो ते काहीतरी कृपा असेल तरच एवढ्या करोडो लोकांमधून मी काय एवढा ग्रेट असेल की मला हे बॅक टू बॅक कामं मिळतात, म्हणजे काहीतरी कृपा.
काय गंमत आहे ना, म्हणजे म्हणजे हा योगायोग छान आहे आणि शुभ आहे.
हो,
<laughs> तुझ्याकडे वळते, तू तुझ्या बाबतीत काय घडते? कारण पहिल्यांदा मला वाटतं तू लीड करतेस, तर ते हे सगळं तुझ्यासाठी कशा पद्धतीने?
हो. एकतर पहिल्यांदा लीड करते याची एक्साइटमेंट तर खूप जास्त आहे, कारण हे माझं लहानपणापासूनचं स्वप्न होतं की मला लीड करायचं आहे सिरियलमध्ये आणि खूप मोठी अभिनेत्री व्हायचं आहे. आणि फायनली जेव्हा छोटी छोटी कामं करून जेव्हा मी पुढे येते आणि थोडा म्हणजे मी चिपळूणची आहे मूळची, सो चिपळूणवरून इथे येऊन तो स्ट्रगल करणं आणि जेव्हा आपल्याला लीड मिळते, सो तो आनंद, एक्साइटमेंट हे खूप मोठं आहे माझ्यासाठी. इवन तो माझ्या घरातल्यांचे, माझे आई-बाबा यांचंही तेच स्वप्न होतं, माझ्या बाबांचंही तेच स्वप्न की त्यांना मला टीव्हीवर पाहायचं आहे. अनफॉर्च्युनेटली आत्ता ते मला पाहायला इथे नाही आहेत, बट त्यांचं स्वप्न, त्यांची राहिलेली ती इच्छा कुठेतरी पूर्ण होतीये. हे सगळं जे आहे, जे मिळतंय मला, ते असं खूप छान भारावून गेल्यासारखं वाटतं. आणि जेव्हा सगळ्यांच्या अपेक्षा वाढल्या होत्या की आता तू सिरियल्स केल्या आहेत, छोटे छोटे रोल केले आहे, आणि जेव्हा लीड मिळाली हे कळलं होतं सगळ्यांना, सगळी फॅमिली खूप जास्त आनंदी होती. आणि त्यातही अजून मला खूप छान सांगावंसं वाटतं, कारण फक्तच लीड करत नाही आहे मी इथे, दोन वेगळे रोल करते आणि Challenging role.
दोन हो, चॅलेंजिंग आहे. Right.
Sony मराठीचे मला खरंच आभार मानायचे खूप जास्त, कारण एकतर तुम्ही नवीन आर्टिस्टला एक छान संधी देत आहेत ॲज अ लीड म्हणून, आणि त्यातही तिने दोन कॅरेक्टर्स तिला प्ले करायचे आहेत. एक या जागी कुठलीही अनुभवी आर्टिस्ट ते घेऊ शकले असते, पण त्यांनी माझ्यावर हा जो विश्वास दाखवला, अजय मयेकर सरांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला की नाही तू हे करू शकतेस बेटा, त्यांनी मला सांगितलं होतं. मी म्हटलं सर की थोडं मला टेन्शन येते, माझ्याने होईल नाही. सर वॉज लाईक की नाही तू हे करू शकते. सो हा जो विश्वास त्यांनी दाखवला, खरंच त्यांचे खूप आभार. आणि इथे मला स्वतःला सिद्ध करायला मिळते अगेन की लीड फक्तच लीड करणं नव्हे, फक्तच लीड करून सगळ्यांसमोर येणं नव्हे, तर इथे दोन कॅरेक्टर्समधली तेवढीच तफावत दाखवायची आणि ते सगळ्यांना आवडेल, कितपत रुचेल, कारण का पहिल्यांदाच असं काहीतरी करतोय, हे सगळं करून स्वतःला सिद्ध करून करणे. सो हे खूप माझ्यासाठी खूप, मी भाग्याचं म्हणेन, स्वतःला खूप लकी म्हणेन की ही अशी सिरियल मला मिळाली आहे ज्यात अजय मयेकर सर, ज्यांचं ऑलरेडी खूप मोठं नाव आहे दिग्दर्शनामध्ये, त्यांच्यासोबत मला काम करायचं आहे आणि अजिंक्यसारखा को ॲक्टर सोबत आहे ज्याचे ऑलरेडी दोन सुपरहिट सिरियल झाल्या आहेत.
पण अजिंक्य असलं की ती जोडी कनेक्ट होते आणि लोकांना.
येस, आणि I am sure, <laughs> नाही, I am sure की आपली जोडीसुद्धा लोकांना खूप आवडणार आहे.
<laughs> आता बघू. <laughs> हां, ते तर 100%. ये.
आणि जेव्हा पहिला एपिसोड सगळे बघतील ना, I am sure की सगळे आमच्यासोबत कनेक्टेड होणारच आहेत त्यावेळी. सो मला खूप छान वाटतंय, म्हणजे अशी फिलिंग आहे की मी शब्दात नाही एक्सप्रेस करू शकत. खूप साऱ्या अशा गोष्टी होत्या की ज्या माझ्या खूप राहिल्या होत्या करायच्या, बट फक्त या सिरियलच्या निमित्ताने अशा गोष्टी झाल्या होत्या. फॉर एक्झाम्पल, मुंबईला शिफ्ट होणं किंवा स्वतःमध्ये काही बदल करून घेणं, सगळ्यात मोठं म्हणजे लीड मिळणं, अशा खूप साऱ्या मायनर गोष्टी आहेत ज्या मी एव्हरीडे नोटीस करते की त्या गोष्टी मला या सिरियलच्या निमित्ताने करायला मिळतात. So I am so lucky की मी या सगळ्यांसोबत काम करते आहे आणि फार मजा येते करायला.
तू दोन कॅरेक्टरबद्दल सांगितलं, अर्थात त्या कॅरेक्टर्सचा वेग, त्याचा स्वभाव, त्याच्यातली कंटिन्युटी जी असेल ती ठेवणं गरजेचं असणार आहे आणि ते तुझ्यासाठी चॅलेंज, आणि तू अर्थात झोकून देशील त्या कॅरेक्टरमध्ये एवढं नक्की, कारण वर्थ the weight म्हणतो ना, ते तुझ्या बाबतीत झालेलं आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, कारण प्रोमो लक्षवेधी ठरलेत आणि आता बघूयात कशा पद्धतीने प्रेक्षकांचा प्रतिसाद असेल, ते महत्त्वाचं असणार आहे. सो शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.
तुम्ही पण आलात आणि तुमच्या थ्रू आम्ही पोचतो आहोत सगळ्यांपर्यंत, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि तुमचं चॅनल पण खूप फेमस आहे हे मला ऑलरेडी माहिती आहे. So we are also really excited. 17 जुलैपासून आमची मालिका येते, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता सोनी मराठी या वाहिनीवर. सो नक्की पाहाल.